तक्रार केलेली होती आणि लोकायुक्त जस्टिस कानडे यांनी दिनांक तेरा सात दोन हजार बावीस किती तेरा जून दोन हजार बावीसला म्हणजे दोन वर्ष होत आली त्यांनी आदेश दिलेले होते की ह्या अनधिकृत बांधकामांमुळे आम जे नागरिक आहेत बाकीचे टॅक्स पेयर्स त्यांच्यावरती बोजा पडतो, नागरिक सुविधा त्यांना पुरवल्या जाऊ शकत नाहीत, कारण का ह्यांना सगळ्या नागरिक सुविधा पुरवल्या जातात, तर त्या नागरिक सुविधा थांबवाव्या, म्हणजे पाणी, लाईट, हे त्यांनी बिपिन शर्मांना आदेश दिले होते. पाणी, लाईट आणि टॅक्स हे बिपिन शर्मांना आदेश दिले आणि बिपिन शर्मांनी ह्या आदेशात ते मान्य केले हे. आणि मात्र मुद्दा असा आहे की हे आदेश पारित झाले दोन हजार बावीस साली आणि आयुक्तांचे आपल्या आत्ताच्या आयुक्तांचे आदेश पारित झाले हे त्यांचे या सहा महिन्यापूर्वी, कोणाचे आपल्या बांगर साहेबांचे दोन हजार तेवीसला एकवीस नऊ दोन हजार तेवीस, मग एकवीस नऊ दोन हजार तेवीस आणि लोकायुक्तांचे जे आदेश पास झाले दोन हजार बावीस किती तेरा सहा दोन हजार बावीस ते एकवीस नऊ दोन हजार तेवीसच्या मध्ये जी अनधिकृत बांधकामं झाली त्या बांधकामांना पाणी पुरवठा करण्यात आलं, त्या बांधकामांना टॅक्स लावण्यात आले आदेश देऊन सुद्धा लोकायुक्तांनी. आणि त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलंय की बुरपुले अतिक्रमण उपायुक्त होते आणि त्याच्यानंतर गोदापुरे, या दोघांची चौकशी झाली पाहिजे. आणि ही जी अनधिकृत बांधकामं ही जी अनधिकृत बांधकामं त्या काळात उभी राहिली, लोकायुक्तांनी तक्रारी आदेश दिल्यानंतर आम्ही मुळावरतीच गेलो की यांना लाईट वीज पाणी बंद केलं की बांधकामात घेऊन काय उपयोग नाही, बांधकामं कोण घेणारच नाही. तर त्या दरम्यान आता बांगर साहेबांनी केल्यानंतर जो मधला पिरियड होता एक दीड वर्षाचा, त्याच्यात जी बांधकामांना लाईट वीज पाणी पुरवण्यात आलं त्याची चौकशी करावी म्हणून हा पहिला आमचा मुद्दा आहे आमच्या पत्रात. दुसरा मुद्दा आमचा हा आहे की आता त्यावेळेस कोरोनाच्या काळात बांधकामं झाली होती, आता मराठा सर्वेक्षण चालू असताना पंधरा दिवस महिनाभर मराठा सर्वेक्षणात लोक गुंतली आहेत असं मला सहाय्यक आयुक्तांनी सगळ्या सांगितलं आणि त्या दरम्यान बांधकामं पुन्हा सुरू झाली आणि म्हणून ती बांधकामं जी सुरू झाली तिच्यावरती कारवाई करावी. त्या दरम्यान मराठा सर्वेक्षणाच्या काळात ती परत त्याच्यावरती हे घेऊन अहवाल मागून ती सगळी बांधकामं तोडावी. आणि ही ज्या आधीच्या बांधकामांना जे पाणी पुरवठा केलेला आहे किंवा वीज पुरवठा आणि कर आकारणी केलेली आहे ती रद्द करावी, ते पुरवठा काढून घेण्यात यावा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की आयुक्तांनी जे पत्र दिले, आयुक्तांनी जे आदेश काढलेत की पाणी देऊ नये, कर आकारणी करू नये, आणि आयुक्तांनी पत्र लिहिली आहेत फॉरेस्टला आणि महाविद्युत याला महाराष्ट्र विद्युत, त्याचं काटेकोर पालन व्हावं. सहाय्यक आयुक्त काटेकोर पालन करताना दिसत नाही म्हणून आम्ही सगळ्या सहाय्यक आयुक्तांना ही पत्र देतोय. या पत्राची कॉपी आज आयुक्तांना आम्ही सकाळी बोललो, आयुक्त बोलले मी स्वतः, त्यांनी लिहिलं त्याच्यावरती की तातडीने यांच्या संदर्भात बैठक लावा. त्यांनी अतिरिक्त आयुक्त दोनना लिहून लिहिलंय आज, कळलं का? तो शहरानंतर मी तुम्हाला पाठवेन. त्यांनी लिहिलं, फोन लावले की तातडीने बैठक लावा. तर आमचा मुद्दा हाच आहे काँग्रेसचा की ही जी अनधिकृत बांधकामं आहेत याला कोण पाठीशी घालते, काय पाठीशी घालते त्याच्याशी महत्वाचं नाही, ते महत्वाचं नाही. पण अनधिकृत बांधकामं ही थांबली पाहिजेत आणि अनधिकृत बांधकामांमुळे जर लोकांचे जीव धोक्यात येत असतील या ठिकाणी, तर त्या अनधिकृत बांधकामांना ज्या नागरी सुविधा पुरवल्या जातात त्या जर थांबवल्या आपण, वीज, पाणी, तर ही जी माफिया गँग आहे ही आपोआप कोलमडून पडेल या ठिकाणी. आणि मग हा जो पैसा खर्च होतो अनधिकृत बांधकामं तोडण्यामध्ये किंवा अनधिकृत बांधकामांना नागरी सुविधा पुरवण्यामध्ये, तो पैसा आपल्याला जेन्युइन जे टॅक्स पेयर आहेत अधिकृत या ठिकाणी तुम्ही बघाल तर दिव्यामध्ये पूर्ण अनधिकृत बांधकाम आहे, मात्र दिव्यामध्ये केलेला खर्च निधी शेकडो कोटींचा आहे त्या ठिकाणी. पण तोच जर निधी ते जर बांधकामं झाली नसती या ठिकाणी किंवा आता जी बांधकामं सुरू आहेत ती जर झाली नाही तर हा पैसा आपल्याला रस्ते, गटारं, लोकांच्या इतर आपल्या नागरी सुविधा, पार्किंग, गार्डन्स, शाळा या ठिकाणी, आरोग्य सेवा या ट्रान्सपोर्टेशन याच्यावरती नीटपणे वापरता येतील. तुम्ही आजच्या बातम्यांमध्ये पाहिलं की M S S R D C कडून आपण कर्जबाजारी झालेलो आहोत. आपल्या आत्ता आयुक्तांशी चर्चा केली कॅपोनशी, तर अडीच हजार कोटीचा आपल्याला ऑलरेडी कर्ज आहे तीन हजार, म्हणजे देणं आहे, हा कसलं बिलांचं देणं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आप-, आपण कर्ज घेतलं M S R D C. आता शासकीय निधी पाठवलेले शिंदे साहेबांनी, शिंदे साहेब चांगलं काम करतात पण त्या शासकीय निधीचाही गैरवापर होतोय, काँग्रेसचा आरोप आहे. ती शासकीय निधी नीट वापरली जात नाहीये. हे माजी नगरसेवकांना पाच पाच कोटी दिलेत आणि ते अशा ठिकाणी वापरतायत कुठे थुकपट्टी. आता काल तुम्ही बघितलंय फुटपाथ रस्त्यांवरती आता लाल कलर मारायला लागले, फुटपाथवरती लाल कलर मारायला लागले, म्हणजे हा जनतेच्या पैशाचा अपहार आहे. ह्या प्रकरणांमध्ये आम्ही जाणार आहोत. तुर्तास अनधिकृत बांधकामांमध्ये लागणारा जो निधी आहे तो थांबवण्यासाठी त्यांना नागरी सुविधा पुरवणं, जे आता नव्याने सुरू आहे त्यांना नागरी सुविधा पुरवणं थांबलं पाहिजे आणि ते जर थांबलं त्याचं काटेकोर पालन झालं पाहिजे. आणि प्लस लोकायुक्तांनी मागच्या वर्षी दोन हजार बावीसला दिलेले आदेश आणि बांगर साहेबांनी आता दिलेले आदेश यामध्ये काय झालं, त्या लोकायुक्तांच्या आदेशाचं पालन झालं का नाही आणि नसेल केलं तर बुरपुले आणि गोदापुरे यांची चौकशी होऊन, कारण का ते अतिक्रमण उपायुक्त यांची चौकशी होऊन त्यांना तातडीने बडतर्फ करावं आणि बुरपुलेंची चौकशी करून बुरपुलेंची पेन्शन थांबवून बुरपुलेंवरतीही कायदेशीर कारवाई करावी, कारण का हे दोघंही अनधिकृत बांधकामांमध्ये एक पूर्णपणे सामील होते आणि आत्ताचे जे गोदापुरे आहेत ते धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहेत, त्यांना बसवलंच आहे त्याच्यासाठी, ते फक्त पत्रव्यवहार करतात. या ठिकाणी अतिक्रमण उपायुक्तांचं काम असतं, त्यांचा वेगळा स्क्वॉड असतो, त्या जसा क्राईम उपायुक्तांचा स्क्वॉड असतो पोलीस उपायुक्तांचा, की रेट टाकणं वगैरे, बारवर रेट टाकतात, लेडीज बारवर रेट टाकतात, धंद्यांवर रेट टाकतात, तसं यांचं काम, यांचा स्क्वॉड असतो. पण हे जात नाहीत, खुर्ची सोडत नाहीत, कुठे फक्त बैठका घेतात, नुसतं लेखी पत्र देतात आणि मोकळे होतात असं नाही आहे. ऐकलं का? त्यांनी नीट तपासलं पाहिजे. मागच्या दोन वर्षात लोकायुक्तांचे आदेश झाल्यानंतर हे का केले नाहीत, तर याच्यामध्ये विपिन शर्मा इन्व्हॉल्ड आहेत, याच्यामध्ये बुरपुले इन्व्हॉल्ड आहेत, याच्यामध्ये गोदापुरे इन्व्हॉल्ड आहेत.
संपूर्ण या संपूर्ण गोष्टीवर कारवाई नाही.
बघायला जात नाही. काल तुम्ही पाहिलं प्रभाग समित्यांमध्ये किती प्रकार किती प्रकारचा भ्रष्टाचार आहे, किती प्रमाणात भ्रष्टाचार आहे. डेथ सर्टिफिकेट द्यायला विलंब केला जातो, बर्थ सर्टिफिकेट द्यायला विलंब केला जातो, टॅक्स ट्रान्सफर करायला विलंब, पाण्याचं हे द्यायला, पाण्याची बिलं कमी करायला किंवा पाणी कनेक्शन द्यायला या ठिकाणी पैसे घेतले जातात. राजरोसपणे अनधिकृत बांधकामांना पाणी पुरवठा केला जातो, टॅपिंग केलं जातं, वॉल इकडे तिकडे फिरवले जातात, मॉल्सना पाणी पुरव फिरवलं जातं, टँकर लॉबी यामुळे कार्यरत आहे. या सगळ्या गोष्टी तर भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रशासकाच्या आधिपत्याखाली मी आता आयुक्तांना आम्ही विनंती केली, आपण प्रत्येक प्रभाग समितीत फिरा आणि तिथे गर्दी काय आहे, लोक खोळंबली का आहेत, या ठिकाणी लोकांची कामं त्यांच्याकडनं होत नाहीत म्हणून लोक नेत्यांकडे येतात किंवा राजकारण्यांकडे येतात. तिथे जर ब्युरोक्रेसीनेच लोकांची कामं सोडवली तर ते राजकारण्यांकडे येणार नाही. या ठिकाणी राजकारण्यांनी येतातच त्याच्यासाठी. आता एका माजी नगरसेवकाचा दोन वर्ष टॅक्स मुलीच्या नावावर झाला नव्हता शिवसेनेच्या, म्हणून मी गेलो तर तो दोन वर्षापर्यंत बोरसे, ज्या बोरसेने तो टॅक्स हे केला, त्या ज्या बोरसेला कळव्यामधून बदलला अनधिकृत बांधकामांसाठी, तोच बोरसे परत तिकडे गेलाय. त्या ठाणेकरला म्हणजे हा फार्स आहे टोटल. त्या बोरसेकडे तुम्ही काय अपेक्षा करू शकता? त्याने एकाचे दहा लाख रुपये घेतले, त्या माणसाने मला ॲफिडेविट दिलंय, ते तो दुसरा विषय आहे. कळलं का? म्हणजे त्यांच्याकडनं काय अपेक्षा? आणि काँग्रेस मिंदी नाही ना कोणाची, काँग्रेस कोणाची मिंदी नाही, काँग्रेसची काय अनधिकृत बांधकामं नाहीत काँग्रेस कार्यकर्त्यांची किंवा नेत्यांची या ठिकाणी, आणि काँग्रेस कुठल्या अनधिकृत बांधकाम धारकांकडे मिंदे नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही उघडपणे बोलू शकतो या ठिकाणी.
दो हजार बाईस
संजय केळकर बोलतात विधानसभेत, आम्ही रस्त्यावर इथे बोलतो, आम्ही आंदोलनं पण केली, परत आंदोलन सुरू करणार आम्ही प्रभाग समित्यांवर, प्रत्येक प्रभाग समितीवर.
दो हजार बाईस तक दो हजार.